पोरगी ऊन लागतंय.
हाय, नमस्कार सगळ्यांना. असू द्या, कवळच ऊन आहे. चला तर हंडा भरून आणायला जायचं. आजी नातीचं काय चाललंय माहिती का? पट्टांगणात बसून. इकडं फुलं आणली होती मी मोगऱ्याची, ती तिनं सगळी उधळूनच टाकली. कांदे.
सासूनी दिल्यात बाया माझ्या कांद.
तुमच्या सासूनी होय.
घेऊन जा.
सासूबाई.
म्हणली तुला कांद लय दिवस झालं सांगितलं होतं.
लय दिवस झाला म्हणजे तरी
महिना दीड महिना होऊन गेलं त्यांनी सांगितलेलं.
महिना दीड महिना झाला ना. आज मुहूर्त लागला आणि जाऊन आणलं.
हा, अजून जाऊन आणलं, अजून सांगितलंय संपल्यावर नी अजून.
हो का?
हा.
चला तर असू दे.
काय नाही, कांदा नीट करते हा?
बाळ कसं उभा राहतंय, आजी नीट करतीन, बाळ काय करतंय? थोका थोका थोका.
गप ना शुभ्रा.
<laughs> हनल आजी.
ए.
हनल बाबू आजी तुला. शुभ्रा, इकडे बघ. शुभ्रा, शुभ्रा, <laughs> शुभ्रा. आबरा नाही, शुभ्रा. उभा राहा, उभा राहा आणि दाखव बाळ. उभा राहा बाळ माझं, उभा राहत, उभा राहा. चला तर आजीला कांदा नीट करून देणार. आजी त्यात टाकती आणि बाळ त्यातनं काढून खाली टाकते.
त्या पोरगी.
काय करू मग आता मी तरी? ती राहणार पण तिकडं वसरीला.
शुभ्रा, लय मारीला मी आता.
इकडंच पळ. तिथं बाजरी घातली वाळ्या, ती इस काढती, इथं कांदा इथं इस काढते. हो, उभा राहिलं, उभा राहिलं, उभा राहिलं. <laughs> उभा राहते पण चाला येईना अजून. चालत पाऊल पाऊल टाकते धरल्या. तर असू द्या म्हणलं. काय आहे का रतन आजी काय म्हणल्या होत्या काल रतन आत्या?
काय ग?
ती धान्य मुठी निसकटी काय बाळ गोपाळ का काहीतरी काय म्हणल्या होत्या?
हिरो तर नात्यालाच येतं, मला नाही येत.
<laughs> मला टायटल द्यायचा होता पण माझ्या लक्षातच नाही. मुठीने इसकाटी बाळ गोपाळ काहीतरी असंच काहीतरी जुळणार म्हण होती थोडक्यात. तर असू द्या, आठवली तर टाकते टायटल आणि त्या जर दिसल्या तर विचारते त्यांना आणि बघते. तुम्हाला माहिती आहे का मला सांगा कमेंट करून. धान्य मुठीने इसकाटी नाही वाया जाई असं काहीतरी होतं. अयो पडलं. <laughs> बाय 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 कर सगळ्यांना माव. बाय सगळ्यांना. आणि आमचं चाललंय कांदा नीट करायचं. झाले पण आता एवढे आणले आईंनी.
ए शुभ्रा, आता मलाच म्हणा अजून काय आहे?
आजी वैतागली.
त्या पोरगी असा कांदा घालीत टकुर येत.
<laughs>